शहर पोलिसांची प्रशंसनीय कामगिरी. पंजाबमधल्या फिरोजपूर येथील तिहेरी हत्याकांड प्रकरणातील सात शार्प शूटरला फिल्मी स्टाईलने घेतले ताब्यात. सकाळी पावणे सहा वाजता मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावरील थरार, आयुक्तांकडून शाबासकी. पंजाबमधल्या फिरोजपूर येथील तिहेरी हत्याकांड प्रकरणातील शस्त्रधारी सात शार्प शूटरला सकाळी पावणे सहा वाजता शहरालगतच्या मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावरून ताब्यात घेऊन सायंकाळी पंजाब पोलिसांच्या स्वाधीन करण्याची प्रक्रिया सुरू होती. यात त्यांच्याजवळून काही शस्त्र, कार जप्त करण्यात आली आहेत. दहा अधिकारी आणि चाळीस कर्मचारी यांच्यासह क्यू आर टी जवानांनी बुलेट प्रूफ जॅकेट घालून सदर कारवाई पार पाडली. शहरातील क्राईम बीटच्या पत्रकारांना नेहमीच होणाऱ्या मॉक ड्रिलच्या बातम्या करण्याची सवय आहे. मात्र आजच्या दिवशी शहर पोलिसांनी खरोखरच उल्लेखनीय कामगिरी बजावत पंजाबमधील शस्त्रधारी सात शार्प शूटरला समृद्धी महामार्गावरून जात असताना अटक केली आहे. पंजाबमधील फिरोजपूर येथे गुरुद्वाराजवळ झालेल्या तिहेरी हत्याकांडातील शस्त्रधारी आरोपींना अखेर छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी अटक केली आहे. या कारवाईत पंजाब पोलिसांची महत्त्वाची भूमिका आहे. आरोपींचा नांदेडपासून पाठलाग करून समृद्धी महामार्गावरील एका बोगद्यात विशेष ऑपरेशन राबवून त्यांना पकडण्यात आले. रविंदर सिंग उर्फ रवी, सुखचैन सिंग, अक्षय कुमार उर्फ बच्चा, दलेर सिंग, गुरप्रीत सिंग आणि प्रिन्स अशी आरोपींची नावे आहेत. फिरोजपूर येथील अकालगड साहेब गुरुद्वाराजवळ एक कारवर केलेल्या बेधडक गोळीबारात जसप्रीत कौर, दिलीप सिंग आणि आकाशदीप सिंग या तिघांचा खून करण्यात आला होता. आरोपींनी केलेल्या गोळीबारात मृतांच्या अंगावर जवळपास पन्नास गोळ्या लागल्याचे आढळले होते. या ऑपरेशनमध्ये शहर पोलीस आयुक्तालयातील दहा अधिकारी आणि चाळीस कर्मचाऱ्यांचा समावेश होता. पहाटे तीन वाजल्यापासून या कारवाईची तयारी सुरू करण्यात आली होती. बुलेटप्रूफ जॅकेट आणि अत्याधुनिक शस्त्रांसह पोलिसांनी समृद्धी महामार्गावर सापळा रचला. आरोपींची इनोव्हा कार डिझेल भरण्यासाठी थांबली असताना ही कार शिर्डीकडे मार्गस्थ होताच पोलिसांनी बोगद्यात त्यांना अडवून पकडले. या मोहिमेत पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस आयुक्तालयातील दहा अधिकारी आणि चाळीस कर्मचाऱ्यांनी महत्त्वाची भूमिका निभावली. सदर समृद्धी ऑपरेशन पूर्ण झाल्यानंतर पोलीस आयुक्त प्रवीण पवार, पोलीस उपायुक्त नितीन बगाटे, प्रशांत स्वामी आदींनी सर्व कर्मचाऱ्यांची भेट घेऊन त्यांचे भरभरून स्वागत करीत शाबासकी दिली. सर्व टीमला पोलीस विभागामार्फत अवॉर्डसाठी शिफारस केली जाणार असल्याचेही म्हटले जात आहे.
पंजाब राज्यातील फिरोजपूर येथे तीन तारखेला एक गुरुद्वाराच्या बाहेरच्या बाजूला वाहनातून जात असताना एका कुटुंबातील तीन व्यक्तींचा मर्डर झालेला होता. त्याच्यामध्ये एक पंचवीस वर्षाच्या महिला ज्यांचं लग्न ठरलेलं होतं त्यांचा देखील त्याच्यामध्ये खून झालेला होता. या अनुषंगाने पंजाब पोलीसची टीम ही आरोपींच्या मागावरती होती. आरोपींची त्यांना माहिती मिळालेली होती की ते आरोपी महाराष्ट्रामध्ये नांदेड आणि त्या परिसरामध्ये आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी आज पहाटे आम्हाला तीन साडेतीन वाजता याबाबत माहिती कळवलेली होती. आमचे क्राईम ब्रँचचे पी I gourmet, त्याचबरोबर आमचे नायटॉनचे त्या दिवशी आज रा रात्री अधिकारी होते सिडकोचे कल्याणकर, त्याचबरोबर आमची क्राईम ब्रँचची टीम, क्यू आर टीची टीम आणि पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि जवळपास आमचे असे दहा अधिकारी आणि चाळीस अंमलदार हे सर्व बुलेट प्रूफ जॅकेट्स वगैरे घालून समृद्धी हायवेवरती थांबलेले होते. आम्हाला स्पेसिफिक इन्फॉर्मेशन होती वाहनाची, परंतु त्यांच्याकडे शस्त्र देखील असण्याची शक्यता होती आणि त्या कारण की सर्व गुन्हेगारांनी शस्त्राचा वापर करूनच, म्हणजे अग्निशस्त्र म्हणजे फायर आर्म्सचा वापर करून गुन्हा केलेला होता आणि सर्व आरोपी हे पंजाबचे होते. त्या अनुषंगाने आमच्या सर्व अंमलदारांनी खूप प्रभावीपणे आणि चतुरतेने सर्व ती वाहनं थांबवलेली होती आणि त्याच्यानंतर सदरील गुन्हेगारांना त्यांनी ताब्यात घेतलेला आहे. तपास चालू आहे त्यांच्याकडे. पंजाबची टीम लवकरच आज दुपारपर्यंत या ठिकाणी पोहोचेल आणि त्या त्यानंतर आम्ही सर्व आरोपी त्यांच्याकडे हस्तांतरित करू.
किती आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत?
सात आरोपी ताब्यात घेण्यात आला आहे.
तर ती कार ते याच्यामध्ये वापरलेले ड्रायव्हर ते त्यांचीच आहे.
नाही, आता त्या गुन्ह्याचा डिटेल्स आणि संबंधित माहिती ही पंजाब आणि फिरोजपूर पोलिसांकडे आहे, त्याबद्दल मला काही सांगता येणार नाही.
त्यांच्याकडून काही शस्त्र हस्तगत करण्यात आले.
तपास चालू आहे त्याबाबत.